योग्य वेळेत Panchkarma, वैद्यांच्या सल्ल्यानेच योग्य औषधं घेणे, आहार आणि व्यायाम ह्याचा जर व्यवस्थित समतोल राखला तर diabetese नक्कीच कंट्रोलमध्ये राहतो. डायबिटीसच्या उपचारांमध्ये आहार आणि व्यायाम याला खूप जास्त महत्त्व आहे. आहारामध्ये विशेषत्व करून आपण काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण याबद्दल खूप गैरसमज आहेत. म्हणजे उदाहरणार्थ दुधाचे पदार्थ कुठले खावेत, कुठले खाऊ नयेत, धान्य कुठले खावेत, कुठले खाऊ नयेत वगैरे. आता विशेषतः धान्यांमध्ये चपाती म्हणजे गव्हाची पोळी किंवा ज्वारीची भाकरी काय नक्की खावं असा एक प्रश्न आहे. तर गहू काय आणि ज्वारी काय या दोन्हींमध्ये स्टार्च म्हणजे कार्बोहायड्रेटचं प्रमाण तर आहेच, पण म्हणूनच आयुर्वेदामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं जर कोणतं धान्य सांगितलं असेल डायबिटीससाठी तर ते आहे सातू. आणि सातूपासून बनवलेली भाकरी, सातूपासून बनवलेलं आंबील, सातूपासून वेगवेगळ्या प्रकारचे मंथ बनवता येतात, भरपूर रेसिपी सातूपासून बनवता येतात. आणि ते सातू हे जे धान्य आहे हे खूप महत्त्वाचं धान्य आयुर्वेदात सांगितलं आहे डायबिटीसच्या लोकांसाठी. त्याप्रमाणे पालेभाज्या, विशेषतः पालेभाज्यांमध्ये सेल्युलोज असतं आणि सेल्युलोजमध्ये sugar असते आणि म्हणून पालेभाज्यांचा अतिरेक अजिबात करू नये डायबिटीसच्या लोकांनी. तर फळभाज्या जास्त खाव्यात, त्यातही वेलीच्या भाज्या ज्या चवीने कडवट आहेत किंवा तुरट आहेत अशा भाज्या जास्त खाल्ल्या पाहिजेत. त्यानंतर फळांमध्ये जी तुरट, आंबट, कडवट फळं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जांभूळ आहे, आवळा आहे, करवंद आहेत, पेरू आहे, अशी फळं खाल्ल्यास काही हरकत नाही. पण अदरवाईज कोणत्याही गोड फळांनी sugar ही वाढणारच. दुधाच्या पदार्थांमध्ये विशेषतः दही अजिबात खाऊ नये असं आपण मागच्याच वेळेला बघितलं आहे. त्याचबरोबर लोण्याचं प्रमाणही अत्यल्प असायला पाहिजे. पण ताक पिण्याला काही हरकत नाही आहे, पण त्याचा अतिरेक होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. तूप खाल्लं पाहिजे पण ते प्रमाणात, म्हणजे अर्धा ते 1 चमचा तूप एका जेवणामध्ये घ्यायला काही हरकत नाही आहे. तेलाचं जे प्रमाण आहे ते बेताचं पाहिजे. विशेषतः तळलेले जे पदार्थ आहेत ते अवॉइड केले पाहिजेत आणि बाकी जे भाजी आमटीसाठी, तडक्यासाठी जे तेल वापरलं जातं ते अल्प प्रमाणात असण्याला काहीच हरकत नाही आहे. तेलांमध्ये विशेषतः अतसी, इंगुदी, सरशप तेल खायला सांगितलं आहे, म्हणजे मोहरीचं तेल, जवसाचं तेल हे जास्त उपयोगाचे आहेत असं सांगितलं आहे. पण जी उष्ण तेल आहेत म्हणजे तिळाचं तेल असेल किंवा शेंगदाण्याचं तेल असेल, अशीसुद्धा ज्या ज्या भागांमध्ये जे जे पिकतं त्याप्रमाणे ते खायला काही हरकत नाही. फक्त खोबरेल तेल मात्र खाणं हे डायबिटीसच्या लोकांसाठी खूप काही चांगलं नाही आहे. डायबिटीसच्या व्यक्तींनी भात किती खावा, खावा की नाही खावा हा एक प्रश्न असतो. तांदूळ एकतर जुने असायला पाहिजेत, नसतील तर ते पहिल्यांदा भाजून घेतले पाहिजेत, त्याच्यानंतर तो भात वरती केला पाहिजे, कुकरमध्ये भात अजिबात नाही केला पाहिजे. त्याच्यानंतर भात करत असताना त्याची पेज काढली गेली पाहिजे आणि असा जो भात आहे असा भात खाल्ल्यास काही हरकत नाही, तोही एक वेळेला, दुसऱ्यांदा भात नाही खायचा त्या दिवसांमध्ये. अशा प्रकारे भात खाल्ला तर काही अपाय करणार नाही. व्यायामाच्या बाबतीत म्हणायला झालं तर रोज किमान 40-40 मिनटं असं 2 वेळा चालायला पाहिजे, वॉकिंग करायला पाहिजे.
किंवा 60 मिनिटं एकदा चालायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त दिवसभरात कमीत कमी 10,000 पावलं चालली पाहिजेत. म्हणजे ॲक्च्युली दिवसभरात 10 किलोमीटरचं वॉकिंग झालं पाहिजे, याची काळजी डायबिटीसच्या लोकांनी घेतली पाहिजे. एकाच वेळेला खूप जास्त चालणे म्हणजे 2-2 तास चालणे किंवा खूप जास्त पळणे हे नंतर पुढे जाऊन गुडघ्यांसाठी हानिकारक असतं, त्यामुळे त्याचा एक ताळमेळ असला पाहिजे. दुसरी गोष्ट, चालण्याच्या आधी कंपल्सरी गुडघ्यापासून खाली पायाला रोज तेल लावलं पाहिजे आणि मगच वॉकिंगसाठी गेलं पाहिजे. त्याचा एक बॅलन्स असला पाहिजे. म्हणजे काही दिवस चालणे म्हणजे आठवड्यातील 3 दिवस चालणे आणि 4 दिवस स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस म्हणजे योगासनं करणे किंवा स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस करणे, असा जर समजा समतोल राखला तर नक्कीच व्यायामाचा जास्त फायदा होतो. फक्त एका प्रकारच्या म्हणजे कॅलरी लूजिंग किंवा फक्त स्ट्रेंथनिंग अशा प्रकारचा कुठलाही व्यायाम हा कधीही कोणासाठीही उपयोगी नसतो. अशा प्रकारे योग्य वेळेत Panchkarma, वैद्यांच्या सल्ल्यानेच योग्य औषधं घेणे, आहार आणि व्यायाम ह्याचा जर व्यवस्थित समतोल राखला तर diabetese नक्कीच कंट्रोलमध्ये राहतो. तसंच भविष्यात या गोष्टींचा पाठपुरावा केला तर औषधांची सुद्धा गरज पडत नाही आणि फक्त आहार आणि व्यायामाने सुद्धा तो पूर्णपणे नियंत्रणात राहू शकतो. धन्यवाद.